या जान्हवीमुळे ना बिग बॉसच्या घरामध्ये एवढा भयंकर हंगामा होतोय ना, मला तर ही जान्हवी, निक्की, अरबाज, वैभव आणि छोटा पुढारी यांच्या बुद्धीची कीव येते, बुद्धीची.
अरे, तुम्हारी खोपड़ी में भेजा है कि भजिया?
अरे काय मूर्ख माणसं आहेत तुम्ही. एखाद्या करिअरवर जाता एखाद्या कलाकाराच्या, त्याच्या पायाची धूळ पण नाही येत तुम्ही लोक. ये आत्ता आत्ता आलेला तो वैभव, हा ते झी मराठीची कोणती तरी सिरियल केली त्याने, तो देखील ऐकून घेतोय. कलाकार, एक कलाकार दुसऱ्या कलाकाराबद्दल ऐकून घेतोय, ही ही सगळ्यात मोठी लाजीरवाणी गोष्ट आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे एक कलाकार दुसऱ्या कलाकाराला बोलते, म्हणजे जान्हवीच ही एक ऍक्ट्रेस आहे, ते फालतू पॅडीदादांना बोलतीये. मला तर हे काय पटलेलं नाहीये. मलाच काय अख्ख्या महाराष्ट्राला पटले नाही आणि सगळ्या कलाकारांनी सपोर्टमध्ये बोललेले. एवढ्या संयमाने पॅडीदादा पण एवढं शांततेत राहून सगळ्या गोष्टी हँडल केल्या त्यांनी. पण आर्या गेली होती, आर्यानी स्टँड घेतला, तिथे जाऊन बोलली पण आर्या, पण फरक नाही पडला. आणि हे अरबाज, आपला हे वैभव वगैरे यांना कळायला पाहिजे होतं. वैभव पण एक अभिनेता आहे ना, त्याला कळायला पाहिजे होतं, नाही सिनियर नटा असं नाही बोलायचं.